दक्षिण Solapur तालुक्यातील बोरामणीत एक आश्चर्यकारक आणि रहस्यमय दृश्य समोर आलंय. इथे जमिनीत तब्बल 2000 वर्षांपूर्वीचा प्राचीन ठसा आढळून आल्याचा दावा केला जात आहे. या परिसरात मोठ्या आकाराचे वर्तुळाकार दगडी चक्रव्यूह स्पष्टपणे दिसून येत असून हे चक्रव्यूह मानवनिर्मित असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. हा प्रकार पाहताच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला असून इतिहास अभ्यासक आणि पुरातत्व विभागाने या ठिकाणी पाहणी करावी अशी जोरदार मागणी होत आहे. जर हा ठसा खरोखरच प्राचीन काळातील असल्याचं सिद्ध झालं तर दक्षिण सोलापूरच्या इतिहासात हे एक महत्त्वाचं संशोधन ठरू शकतं. दरम्यान प्रशासनाकडून अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही.